रक्तचंदनच्या एका झाडात पुसत तालुक्यातील शेतकरी बनला करोडपती जिल्ह्याच्या एका शेतकऱ्याला एका झाडानं करोडपती केला पुसद तालुक्यातील के खुर्शी येथील केशव शिंदे असं या शेतकऱ्याचं नाव आहे एकर वडील पारजी शेतात एक झाड आहे दोन हजार तेरा चौदाला हे झाड कशाचं हे शिंदे परिवाराला माहितच नव्हतं दोन हजार तेरा चौदामध्ये मध्ये रेल्वेचा एक सर्वे आला त्यावेळी कर्नाटकातील काही लोक हा रेल्वे मार्ग पाहण्यासाठी आले असता त्यांनी हे झाड रक्तचंदनच असून त्याचं मूल्य समजावून सांगितलं त्यावेळेस शिंदे परिवार एकदम चक्रावरून गेले रेल्वेने भूसंपादन केलं मात्र या झाडाचं मूल्य देण्याचं टाळाटाळ करत होते त्यामुळं या परिवाराने या झाडाचं खाजगीमधून मूल्यांकन काढलं त्यावेळेस त्याचं मूल्यांकन होतं चार कोटी सत्त्याण्णव लाख रुपये मात्र रेल्वेने ते देण्यास टाळाटाळ केली त्यामुळे हा परिवार न्यायालयात गेला न्यायालयाने या झाडाच्या मूल्यांकनाच्या मोबदल्यात एक कोटी रुपये जमा करण्याचे आदेश दिले होते लालचंदनाचे वृक्ष व इतर वृक्षाने जमिनीखालील आदेश गेल्या सुनावणी दिलेले होते त्यानंतर एक कोटी रुपयांची रक्कम न्यायालयात जमा केल्याची माहिती रेल्वेने न्यायालयाला दिली पंजाब मी पंजाब केशरराव शिंदे खडसे येथील रहिवासी असून आता नुकताच नागपूर हायकोर्टाने निकाल दिलेल्या याचिकेमधील हेच रक्तचंदनाचे झाड आहे सध्या उन्हाळा असल्यामुळे सगळं पानझड झालेले आहे सदर रक्तचंदनाचं चे मूल्यांकन वन विभागाला उभ्या झाडाचं करताना आल्यामुळे अवॉर्डमध्ये घेण्यात न आल्यामुळे आम्ही याचिका दाखल नाहीला जस्तो आम्हाला न्यायालय उच्च न्यायालय नागपूर येथे याचिका दाखल करणे भाग पडले सदर याचिका दाखल झाल्यानंतर जवळपास आठ नऊ आज जवळपास नोव्हेंबर दोन हजार चोवीसला याचिका दाखल केली होती आणि काल नऊ तीन दोन हजार पंचवीस रोजी न्यायालयाने निकाल दिलेला आहे सदर न्या निका निकाल आदेशानुसार न्या न्यायालयात वन वन विभागाने एक करोड रुपये ॲडव्हान्स स्वरूपात भरलेला आहे आणि मूल्यांकन झाल्यानंतर मूल्यांकनाची डेट त्याला सात सात दोन हजार पंचवीस दिली आहे सात सात दोन हजार पंचवीस पर्यंत जर त्यांनी मूल्यांकन नाही दिलं तर उर्वरित पन्नास लाख रुपये आमच्या खात्यात वळती करणार आहेत सध्या पन्नास लाख रुपये न्यायालयात जमा ठेवण्यात आलेले आहे लोकनायक न्यूज